ऑपरेशन कबड्डी माहीत आहे का? त्याच्यानुसार हैदराबादचा निजाम जो एकोणीसशे सत्तेचाळीस भारत स्वतंत्र झाला तरी तो स्वतंत्र व्हायला तयार नव्हता. तर त्यावेळेला त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या कारवाईला आता सुरुवात झाली होती आणि अशा वेळेला निजामाचं सर्व शासन हे रजाकारांच्या हातामध्ये गेलं होतं. कासिम रजवी त्याचं संचलन करत होता आणि त्यामुळं आता त्यांना भीती होती की अखंड भारत आपल्यावर कधी आक्रमण करेल सांगता येत नाही. आणि म्हणून आपण जर पाहिलं की एकोणीसशे शेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस या दोन वर्षाच्या दरम्यान रझाकारांनी या निजाम स्टेटमध्ये खूप अशा प्रकारचा हैदोस घातला आणि त्याला लष्कराने गुप्तपणे लष्कराने मदत केली. तर अशा वेळेला शेवटचा टप्पा जर आपण पाहिला एकोणीसशे सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस अगदी हे जे रझाकार असतील तर रझाकारांनी लूटपाट, बलात्कार, अत्याचार यालाच परिसीमा गाठली होती. तर अशा वेळेला यांचा बंदोबस्त करण्याकरता आपल्याला कारवाई करणं भारताला गरजेचं होतं. मात्र इनोचा किंवा जागतिक एक दबाव असतो आणि म्हणून आपलं लष्कर या निजाम राजवटीच्या पूर्णपणे बाजूला सरहद्दीवर त्या ठिकाणी गेलं आणि सरहद्दीवर घेऊन जाऊन योग्य ते यांचा बंदोबस्त करण्याचं जे नियोजन केलं गेलं तर त्या असणाऱ्या ऑपरेशनला, त्या कारवाईला ऑपरेशन कबड्डी म्हटलेलं आहे. आणि त्या कबड्डीनुसार म्हणजे हे एकोणीसशे सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीसच्या दरम्यान लष्कराच्या वतीनं निजामाच्या विरोधात केलेली एक कारवाई आहे. तर याच्यामध्ये जसं की आता आपण पाहिलं की हैदराबाद नळदुर्ग, जे हैदराबाद राज्यातलं नळदुर्ग आहे तर याची जी सीमा आहे सोलापूरला या ठिकाणी भेटणार आहे. तर सोलापूर असेल, इकडं छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, पलीकडं खानदेश चाळीसगाव आहे. तर असंच विजयवाडा नागपूर असेल, म्हणजे जिथे जिथं निजामाचं राज्य आहे त्याच्या बाजूला आपल्या सरहद्दीवर आपलं लष्कर आणून ठेवलं आणि त्या लष्करानं तिथं संचलन करायला सुरुवात केली. जायचं योग्य त्या ठिकाणी या निजामाच्या जे काय असणारं लष्कर असेल त्यांच्या नाके असतील आणि तशाच बरोबर जे असणारे रझाकार असतील तर त्यांना ठोकायचं, त्यांचा बंदोबस्त करायचा आणि पुन्हा आपली हद्दीमध्ये माघारी जायचं. म्हणजे जसं कबड्डीमध्ये आपण कबड्डी घालत जातो आणि पुन्हा योग्य कारवाई करून माघारी येतो, तर तशाच प्रकारे निजाम राजवटीच्या बाजूने पूर्णपणे ही कारवाई केली गेली. यालाच आपण ऑपरेशन कबड्डी अशा प्रकारचं नाव दिलेलं आहे.